नमस्कार मंडळी, चला तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते आहे आज. जरा तब्येत खराब होती त्यामुळे व्हिडिओ एडिट करायला जमत नव्हते. तर मंडळी, मी आज बनवली मस्त अशी डाळ घालून मिरच्यांची भाजी. तुम्ही कधी खाल्ली आहे का हो अशी मिरच्यांची भाजी? खूप छान लागते. त्यासाठी जाड मिरच्या घेतल्या. जाड असल्यामुळे या कमी तिखट असतात. मिरच्या धुवून कापून घेतल्या. मोठेच तुकडे करून घ्यायचे. कुकरमध्ये तुरीची डाळ धुवून घेतली. मिरच्या कापलेल्या टाकून पाणी टाकून शिजवून घ्यायचे आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्या करून घेतल्या. गॅसवर तवा ठेवून शेंगदाणे मिरच्या भाजून घेतल्या. मिरची जरा कमीच वापरायची, नाही तर भाजी तिखट होईल, कारण जाड मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहे. शेंगदाणे मिरच्या भाजून घेतल्यानंतर लसूण, जिरं, कोथिंबीर, पाणी टाकून चटणी बारीक वाटून घेतली. कढईत तेल टाकून गरम झाल्यावर मोहरी, जिरे, वाटलेली चटणी, थोडी हळद टाकून चटणीला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचे. मिक्सरचे भांडे धुवून ते पाणी टाकून घेतले. नंतर शिजवलेली डाळ आणि मिरच्या टाकून गरजेनुसार पाणी टाकले. चवीनुसार मीठ टाकून भाजीला चांगला गदका येईपर्यंत भाजीला होऊ दिली. तर मंडळी, अशी तयार झाली मस्त अशी डाळ घालून मिरच्यांची भाजी. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने, खूपच भारी लागते. रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.